श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अनंत चतुर्दशी येत्या मंगळवारी आहे अनंत चतुर्दशी. तर आता ही भाद्रपद महिन्यातली जी पौर्णिमा आहे तर ती कधी आहे तर सतरा सप्टेंबरला आहे ही पौर्णिमा आणि त्याच्यानंतर त्याच दिवशी असतं गणपती विसर्जन, ज्याला आपण अनंत चतुर्दशी असे म्हणत असतो. तर आता आपल्याला मंगळवारी किंवा ह्या सात ते आठ दिवस जे आता गणपती बाप्पांचे राहिलेले आहे तर त्या दिवसांमध्ये एक उपाय करायचा आहे. आपल्याला गणपती मंदिरामध्ये एक वस्तू दान करायची आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये दानाला विशेष महत्त्व दिलं असतं. बघा, ज्या वेळेस आपण एखाद्या गरीबाला काहीतरी दान करतो तर परमेश्वराचं त्याचं आपल्याला दुपटीने आणि तिपटीने परत करत असतो, अशी आपली धार्मिक मान्यता आहे. त्याच्यामुळेच आपल्याला गणपती मंदिरामध्ये आपल्याला एक वस्तू दान करायची आहे, जेणेकरून गणपती बाप्पा प्रसन्न होतील आणि त्याचबरोबर आपल्या जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर करतील. प्रत्येकाला वाटतं की गणपती बाप्पांनी माझ्या घरावरती कृपा करावी, माझ्या घरातील जे काही दोष आहे तर ते दूर करावे आणि त्याचबरोबर माझ्या घरातील सर्व नकारात्मक शक्ती दूर कराव्यात, असं प्रत्येकालाच वाटत असतं. कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, संकटमोचन आहेत आणि त्यांची कृपा जर एखाद्याच्या घरावरती झाली तर त्या घरामध्ये सुख, समृद्धी, पैसा, वैभव, शांती हे आपोआपच घरामध्ये आकर्षित होत असतं. कारण बघा, गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. एकदा की आपल्याकडे बुद्धी आली तर लक्ष्मी आपल्याकडे आपोआप येत असते, आपोआप रिद्धी सिद्धी हे आपल्या आपल्याकडे येत असतात. त्याच्यामुळेच गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो या अनंत चतुर्दशीपर्यंत करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही दिवसभरात किंवा संध्याकाळी तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये करू शकता, काहीही अडचण नाही. तुम्हाला जमेल त्या टायमिंगमध्ये तुम्ही करायचं आहे. फक्त उपाय करत असताना घरामध्ये सुतक पिरियड्स नसावं याची काळजी घ्या. आणि त्याचबरोबर ज्या दिवशी तुम्ही उपाय करणार आहात त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि आंघोळ करायची. त्याच्यानंतर पिवळ्या कलरचे वस्त्र परिधान करून आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची व्यवस्थितपणे पूजा, प्रार्थना, आरती करून घ्यायची आहे. आता घरामध्ये गणपती बसवत नसाल तर देवघरामध्ये जी मूर्ती असते तर त्याचीही व्यवस्थितपणे पूजा करून घ्यायची आहे. एकदा घरामध्ये गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्या गणपती मंदिरामध्ये आता ही जी वस्तू सांगत आहे तर ती वस्तू तुम्हाला दान करायची आहे. आता हे सर्व झालं की त्याच्यानंतर तुम्हाला हिरवे मूग घ्यायचे आहेत. किती मूग घ्यायचे आहेत हिरवे, तर सव्वा किलो हिरवे मूग आणि सव्वा किलो तुम्हाला गूळ घ्यायचा आहे.
हिरवे मूग जे आहेत तर त्याची डाळ आपल्याला घ्यायची नाहीत, अख्खे सगट जे हिरवे मूग असतात तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. आता सर्वात प्रथम जे हिरवे मूग तुम्ही घेतलेले आहेत आणि गूळ जो तुम्ही घेतलेला आहे तर त्याच्यातला थोडासा गूळ आणि थोडेसे हिरवे मूग एका वाटीमध्ये तुम्हाला काढायचे आहेत. वाटीमध्ये काढल्यानंतर घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला ही जे हिरवे मूग आहेत तर ते तुम्हाला ओवाळायचे आहेत आणि ओवाळून परत तुम्हाला त्या हिरव्या मुगामध्ये ते मिक्स करायचे आहेत. आणि हे सर्व करत असताना माझ्या घरातील प्रत्येकाला जी काही दोष, नजर दोष, करणी बाधा, वाईट बाधा, नकारात्मकता माझ्या घरामध्ये आहे तर ते सर्व दूर झालेले आहे अशा पद्धतीचा भाव ठेवून या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं, लहान मुलांवरनं, मुलींवरनं, प्रत्येकावरनं तुम्हाला या वस्तू ओवाळून, ह्या दोन वस्तू ओवाळून तुम्हाला त्या परत त्या मुगामध्ये ते एकत्र करायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. हिरवे मूग हा बुध ग्रहा ग्रहाचे कारक आहे आणि बुध ग्रहाचे स्वामी कोण आहेत तर गणपती बाप्पा आहेत. बुध ग्रह ज्यावेळेस आपला मजबूत होतो तर त्यावेळेस कधीच कोणतीच अडचण ही पैशांच्या संबंधित म्हणा किंवा मग आपल्या घरामध्ये जे काही दोष आहे तर ते म्हणा, कधीच आपल्याला त्या अडचणी येत नाही. त्यामुळे हा उपाय आपल्याला करायचा आहे. गूळ आणि हिरवे मूग हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, तर त्याच्यामुळेच ह्या सव्वा सव्वा किलोच्या प्रमाणामध्ये ह्या दोन वस्तू आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये सांगितल्या पद्धतीने तुम्हाला घेऊन जायचे आहे घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं ओवाळून. आणि त्याच्यानंतर तिथे गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये गेलं की गुपचूप कुठेही कोणत्याही कोपऱ्यामध्ये तुम्ही हे तुम्हाला ठेवायचं आहे. हे ठेवत असताना गणपती बाप्पांना सुद्धा प्रार्थना करायची की माझ्या घरातील सर्व दोष दूर करा, माझ्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरचे असणारे सर्व दोष, नकारात्मकता, करणे बाधा दूर करा आणि तुमची कृपा सदैव माझ्यावरती आणि माझ्या घरावरती राहू द्या अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे, तर करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर शेअर करा आणि कमेंटमध्ये ओम गं गणपती लिहिला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.